रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रस्त्यावर वस्तू विकणाऱ्या मुलाबरोबर केली दिवाळी साजरी, मुलांना घातलं ’अभ्यंगस्नान’. सध्या सर्वत्र दिवाळीचा उत्सव आहे. दिवाळी म्हटलं की लहान मुलांचं प्रमुख आकर्षण असतं फटाके, नवीन कपडे, खाऊ. मात्र रस्त्यावर राहणाऱ्या मुलांना दिवाळी काय असते हेच माहीत नसतं. माजी महापौर बाबा बागुल यांनी पुणे शहरात रस्त्यावर वस्तू विकणाऱ्या गरजू मुलामुलींसोबत आज दिवाळी साजरी केली.
गेल्या वीस वर्षापासून आबा बागुल मित्र परिवाराकडून हा उपक्रम राबवण्यात येतोय. डेक्कन गुडलक चौक येथे मुलांना पाटावर बसवून सुगंधी उटणे आणि साबण लावून गरम पाण्याने अभ्यंग स्नान घालण्यात आले. या मुलांना दिवाळी फराळ, नवीन कपडे आणि फटाके देऊन या मुलांचा आनंद द्विगुणित करण्यात आला.